राजेशने तोंडावर बोट ठेवले आणि सोनालीला गप्प राहण्याचा इशारा केला आणि हळूच म्हणाला, सोनाली, तू का त्रास निर्माण करू इच्छितेस? तुला भीती वाटत नाही का की दीदी ऐकेल? सोनालीने टक लावून म्हटले की मी गेल्या एक वर्षापासून या घरात हे नाटक पाहत आहे की आम्ही दोघेही नोकर आहोत आणि तुझी बहीण महाराणी आहे. ती आम्हाला स्वतःची मानत नाही. जेव्हा जेव्हा ती मला पाहते तेव्हा ती मला तिच्या कमाईचे दोष दाखवते. मला माहीत नव्हते की तुझी बहीण अशी असेल, नाहीतर मी लग्नाला नकार दिला असता. मी आत्ताच जाऊन तिला धडा शिकवेन. राजेशने सोनालीसमोर हात जोडून म्हटले की सोनाली, कृपया गप्प राहा. मग मंजू आत आली आणि म्हणाली, राजेश, तुझ्या बायकोसमोर हात का जोडून आहे? ती तुला हे सर्व शिकवत आहे, नाही का? कथेचे संपूर्ण सत्य जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमचे मत द्यायला विसरू नका. सोनाली, लवकर संपव, दीदी ऑफिसमधून येणार आहे. पती राजेशचे हे ऐकून सोनाली रागाने म्हणाली, आम्ही कुटुंबातील सदस्य आहोत, घरातील नोकर नाही, ज्यांना मॅडम येण्यापूर्वी सर्व काही ठीक करावे लागते. राजेशने रागाने सोनालीला सांगितले की सोनाली, दीदी पुन्हा रागावेल आणि तुला वाईट वाटेल. यापेक्षा हे बरे, ती येण्यापूर्वी सर्व काही ठीक कर. बघ, त्या खुर्चीवर धूळ आहे. तू आज धूळ साफ केली नाहीस का सोनाली? तिने रागाने तिच्या पतीकडे पाहिले आणि लगेच एक कापड आणून खुर्ची साफ करायला सुरुवात केली. सोनाली विचार करू लागली की त्याच्या बहिणीचे लग्न झाले नाही की तिने तिचे कौशल्य स्थापित केले नाही आणि आता ती आम्हाला पती पत्नीला शांततेत राहूही देत नाही. तेवढ्यात नणंद मंजूची स्कूटी दाराबाहेर थांबली. मग राजेशने लगेच सोनालीला इशारा केला की सोनाली, तो डोअरमॅट दुरुस्त कर. बघ, तो वाकलेला आहे, दीदीने तो पाहिला तर तिला राग येईल. सोनालीला काही समजण्यापूर्वीच मंजू आत आली आणि ती आत पाऊल ठेवताच मंजूची नजर दाराच्या मॅटवर पडली. मग ती ओरडली, मला माहीत नाही की हे दोघे दिवसभर घरात काय करतात. नुसते आळशी झालेत. त्यांना माहिती आहे की मला सगळं व्यवस्थित आवडतं. आता हे डोअरमॅट कसं पडलं ने? मंजूने डोअरमॅट दुरुस्त केला आणि सोफ्यावर येऊन बसली. राजेशने तिच्यासाठी पाणी आणलं. ती पाणी उचलताना म्हणाली, राजेश, तुम्ही लोक दिवसभर घरात काय करता? दररोज मला काही ना काही दोष आढळतो. आता मी कमवायला जायचं की घर दुरुस्त करायचं? तू पुरुष असूनही घरी बसतोस. मी तुझी बहीण आहे आणि कमवायला जाते. तू फक्त तुझ्या बायकोच्या पल्लूशी बांधलेला असतोस. तुला दुसरं काही करण्याची गरज नाही. राजेश शांत उभा राहिला आणि मग सोनाली मंजूचा ग्लास घेऊन स्वयंपाकघरात गेली. त्याच्या येण्याची वाट पाहत राजेशला पाहून सोनाली रागाने म्हणाली, तुझी बहीण सासूपेक्षा वरचढ आहे.
ती काय म्हणत आहे की मी तुला माझ्या पल्लूशी बांधले आहे? अरे, ती हिटलर झाली आहे. ती स्वतःच्या आदेशानुसार सगळं करते आणि मला दोष देत आहे आणि माझ्या पल्लूचे अनुसरण करून ती माझ्याबद्दल काय बोलत आहे? मला सांग. राजेशने तोंडावर बोट ठेवले आणि सोनालीला गप्प राहण्यास इशारा केला आणि हळूच म्हणाला, सोनाली, तू का त्रास निर्माण करू इच्छितेस? दीदी ऐकेल, तुला याची भीती वाटत नाही का? सोनालीने तिरस्काराने म्हटले की मी गेल्या एक वर्षापासून या घरात हे नाटक पाहत आहे. मी पाहिले आहे की आम्ही दोघेही नोकर आहोत आणि तुझी बहीण महाराणी आहे. ती आम्हाला स्वतःची मानत नाही. मी जेव्हा जेव्हा तिला पाहते तेव्हा ती मला तिची कमाई दाखवते. मला माहीत नव्हते की तुझी बहीण अशी आहे, नाहीतर मी लग्नाला नकार दिला असता. मी आत्ताच तिला धडा शिकवेन. राजेशने सोनालीसमोर हात जोडून म्हटले की सोनाली, कृपया गप्प राहा. मग मंजू आत आली आणि म्हणाली की राजेश, तुझ्या पत्नीसमोर हात का जोडून आहे? तुझी बहीण महाराणी आहे असे ती काय म्हणत आहे? तुम्ही दोघेही एक रुपया देखील कमवत नाही आणि पोटभर जेवता. तुम्ही कधी विचार केला आहे का की ते कुठून येते? असे म्हणत मंजूने फ्रीजमध्ये ठेवलेले अन्न तपासले आणि रागाने म्हणाली, आतापर्यंत जेवण का ठेवले आहे? तुम्ही लोक का जेवले नाही? तर राजेश म्हणाला की दीदी, आज मला मॅगी खावीशी वाटत होती, म्हणूनच मी हे अन्न खाल्ले नाही, पण काळजी करू नकोस, आम्ही रात्री तेच खाऊ. हे ऐकून मंजू रागावली आणि म्हणाली, मॅगी कुठून आली? तुला मॅगीचे पैसे कोणी दिले? राजेश आणि सोनाली दोघेही डोळे खाली करून उभे राहिले. त्यांची अवस्था अगदी लहान मुलासारखी होती आणि मंजू दोघांसमोर शिक्षकासारखी शक्तीने उभी होती. तेव्हा मंजूने त्यांना जोरदार मारले. तर राजेश म्हणाला, दीदी, सोनालीला खूप खावेसे वाटत होते, म्हणून मी रेशन खरेदीसाठी दिलेल्या पैशांपैकी काही पैसे मॅगीवर खर्च केले. हे ऐकून मंजू संतापली. तिला काहीही दिसले नाही आणि तिच्या पायातील चप्पल काढून ती राजेशला मारू लागली. मी किती दिवस तुम्हाला पोसणार आहे? तुझ्या आईवडिलांनी तुला माझ्या डोक्यावर सोडले, आता मी आयुष्यभर कमवत राहीन आणि खाऊ घालीन. तुम्ही दोघेही माझ्या पैशात मजा करता आणि मी दिवसभर ऑफिसमध्ये काम करतो आणि तुम्ही दोघेही दिवसभर इथेच खातपीत राहता आणि झोपता. आता मला कळले की तुम्ही नेहमीच हिशोब कमी का देतोस? सोनालीने लगेच मंजूच्या हातातून चप्पल हिसकावून घेतली आणि म्हणाली, दीदी, आजनंतर जर तुम्ही त्यांच्यावर हात उचलला तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. जर तू लग्न केले नाहीस तर ती तुझी निवड होती. त्यांनी मॅगीवर थोडे पैसे खर्च केले म्हणून तू तुझ्या भावाला मारायला सुरुवात केलीस, त्याने माझ्यामुळे हे केले. मंजूने सोनालीकडे रागाने पाहिले आणि म्हणाली, मी त्याचे लग्न करून चूक केली, तुझ्यासारखी बाई घरात येऊन भाऊ आणि बहिणीला वेगळे करते. दुसऱ्याच क्षणी मंजूने तिच्या भावाला उचलले आणि म्हणाली, राजेश, हे सर्व तिच्यामुळे घडते. जर तिने तुला मॅगी आणायला सांगितले नसते आणि तू पैसे खर्च केले नसतेस तर मी तुलाही मारले नसते. सोनाली मंजूकडे पाहतच राहिली की जी बहीण आधी तिच्या भावाला इतकी मारहाण करत होती, ती आता त्याला प्रेमाचा मलम कसा लावत आहे.
जे खोटे आहे. निघताना मंजू म्हणाली, शांतपणे माझ्यासाठी चहा बनव. सोनालीला राग आला की तिची बहीण नवरा बायकोमध्ये येत आहे. सोनालीने चहा ओतला आणि तिला लग्नाच्या वेळी मंजूचे शब्द आठवू लागले जे तिने तिच्या वडिलांना सांगितले होते. बघा, मला एकुलता एक भाऊ आहे, माझ्या आईवडिलांनी याची जबाबदारी माझ्यावर सोडली आहे. काहीही असो, तो पंधरा वर्षांचा होता तेव्हापासून मी त्याची काळजी घेत आहे, म्हणून मला त्याचे लग्न करावे लागेल. मी यासाठी लग्नही केले नाही. मंजूच्या या शब्दांनी सोनालीचे वडील खूप प्रभावित झाले, पण त्यांनी मंजूला सांगितले की मुली, तू आता लग्नाचे वय ओलांडत आहेस, पण जर तू आता लग्न केले नाहीस तर खूप उशीर होईल. मंजूने स्पष्टपणे सांगितले होते की आता माझ्या आयुष्याचे ध्येय माझ्या भावाची काळजी घेणे आहे. मी लग्न करणार नाही. पण जेव्हा सोनाली घरी आली तेव्हा तिने पाहिले की मंजू हिटलरपेक्षा कमी नाही. ती झोपून उठण्यापूर्वीच राजेश घरकाम करायला लागतो. राजेशने कोणतीही नोकरी केली नाही आणि जेव्हा सोनालीने त्याला सांगितले तेव्हा तो म्हणाला की नाही, सोनाली दीदीला मी काम केलेले आवडणार नाही आणि तरीही मी चांगली नोकरी मिळवण्यासाठी पुरेसे शिक्षण घेतलेले नाही. सोनालीला समजले की मंजूने तिचा अहंकार दाखवून राजेशला इतके दाबले आहे. तो त्याच्या बहिणीपलीकडे काही विचार करत नाही. मंजू प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून होती. दोघांनाही शिळे अन्न मिळत असे, म्हणूनच सोनालीने भाकरी गरम करण्याचा प्रयत्न केला जेणेकरून दोघांनाही उरलेले अन्न खाऊ नये. लग्नानंतर सोनालीचे कपडे जुने झाले, म्हणून सोनालीने तिच्या नवऱ्याला सांगितले की तिला काही कपडे हवे आहेत. आता माझे हे कपडे जुने झाले आहेत. मग राजेशने त्याच्या बहिणीकडे त्यासाठी पैसे मागितले. पण मंजूने लगेच कपाटातून तिचे जुने कपडे काढले आणि सोनालीला दिले, म्हणाली, हे माझे कपडे आहेत जे मी आता घालत नाही, तू ते घाल. सोनालीला खूप वाईट वाटले की मंजू तिला तिचे उत्तरण देत आहे. मंजूला सोनालीच्या चेहऱ्यावरून सर्व काही समजले आणि म्हणाली, तू फक्त घरीच राहतेस म्हणून तुला नवीन कपडे हवे आहेत का? अरे, वहिनी आणि नणंद एकमेकांचे कपडे घालत नाहीत का? आणि मी तुमच्या दोघांसाठी कपडे आणण्याइतके पैसे कमवत नाही आणि तुम्ही तुमच्या घरात इतके चांगले कपडे घालत नाही. मी पाहिले आहे की तुमचे कुटुंब किती गरीब आहे. सोनालीला तिच्या गरिबीबद्दल टोमणे मारले गेले, म्हणून ती आतून चिडली. मग मंजूचा आवाज आला, अरे, तुला चहा द्यायचा आहे की नाही? माझ्यासाठी चहा बनवणार नाहीस? इतक्यात सोनाली चहा घेऊन आली. मंजूने सोनालीकडे कटाक्ष टाकला आणि म्हणाली, जर तू पुन्हा रेशनचे पैसे खर्च करण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला रेशन घरी आणू देणार नाही. चहा पिऊन मंजू तिच्या खोलीत गेली तेव्हा सोनाली तिच्या नवऱ्याला म्हणाली, तू नोकरी का करत नाहीस? जरी ते छोटे काम असले तरी तू जे काही कमवशील ते तुझेच असेल, तू ते तुझ्या मनाप्रमाणे खर्च करू शकशील. राजेशही या असहाय्यतेला कंटाळला होता, म्हणून त्याने सोनालीला विचारले की पण मला काम कोण देईल? मग सोनाली म्हणाली, तू ते माझ्यावर सोड आणि दीदीला कळणार नाही.
तू तिच्या ऑफिसच्या आधी घरी यावे. राजेशही मनातल्या मनात घाबरला, कारण तो कधीही कोणतेही काम करत नव्हता. मंजूने त्याला ते करू दिले नाही. सोनालीने त्याला समजावून सांगितले की तुझ्या दीदीने तुला कधीही काम करू दिले नाही, जेणेकरून तू तिला कोणताही प्रश्न विचारू नये. तू नेहमीच तिच्याकडून घाबरायचास. तिने तुला चप्पलने मारले, मी याचा बदला घेईन. राजेशने त्याची पत्नी सोनालीला सांगितले की हे बऱ्याचदा घडले आहे, त्यात काही मोठे नाही. असो, मी एक निरुपयोगी भाऊ आहे जो काहीही करत नाही आणि बहीण रागावते. तू यात रागावू नये. सोनालीला माहीत होते की राजेश त्याच्या बहिणीला घाबरतो आणि तिच्याविरुद्ध कधीही बोलणार नाही. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे ती सकाळी उठली, नाश्ता बनवला आणि मंजूचा टिफिनही तयार ठेवला. मंजू गेल्यानंतर सोनाली राजेशसोबत बाहेर गेली आणि प्रत्येक दुकानात नोकरीबद्दल बोलू लागली. पण राजेशला कुठेही नोकरी मिळाली नाही, कारण राजेशला नोकरीचा अनुभव नव्हता आणि तो शिकलेलाही नव्हता. मग तिला एका ऑटोमध्ये एक अपंग माणूस बसलेला दिसला आणि तो खूप अस्वस्थ दिसत होता, म्हणून सोनाली त्याच्याशी बोलली आणि मग तिला कळले की तो ऑटो चालवू शकत नाही, कारण त्याच्या अपंगामुळे पोलीस त्याला वारंवार थांबवतात, ज्यामुळे त्याला पोलिसांना पैसे द्यावे लागतात आणि त्याचे नुकसान होत आहे. म्हणून सोनाली म्हणाली की तुम्ही माझ्या नवऱ्याला ऑटो चालवायला शिकवा, मग तो तुमची ऑटो चालवेल आणि तुम्ही त्याला मजुरी देऊ शकता. आम्हालाही खूप गरज आहे. अशा प्रकारे आपण एकमेकांना मदत करू, पण त्याला संध्याकाळपर्यंत घरी पोहोचावे लागेल. तो अपंग माणूस आनंदी झाला आणि त्या दिवसापासून त्याने राजेशला ऑटो चालवायला शिकवायला सुरुवात केली. दोन दिवसांत राजेश ऑटो चालवायला शिकला आणि नंतर तो स्वतः ऑटो चालवू लागला. त्यामुळे तो संध्याकाळपर्यंत जे काही कमावतो त्यातून राजेशला पैसे देत असे. एकदा राजेशला यायला उशीर होत होता आणि सोनाली वारंवार दाराकडे पाहत होती, कारण मंजू कधीही घरी येणार होती. जर तिला राजेश घरी दिसला नाही तर ती घरात गोंधळ घालायची. त्या दिवशी राजेशला खूप उशीर झाला होता. तो आला नाही. दोघांपैकी दोघांनीही संवाद साधला नाही, जेणेकरून ती त्याला फोन करून विचारू शकेल. पण मंजू घरी आली आणि आत येताच तिने राजेशला फोन करायला सुरुवात केली. तेव्हा सोनाली म्हणाली की दीदी, तो मंदिरात गेला आहे. मंजूला राजेशबद्दल थोडा संशय आला. जरी तो यावेळी मंदिरात जात नाही, तरीही ती खाली बसली आणि त्याची वाट पाहू लागली आणि सोनाली तिच्यासाठी चहा बनवू लागली. सोनाली काळजीत होती, कारण राजेश अजून परतला नव्हता. दुसरीकडे राजेशला रस्त्यात एक जखमी महिला आढळली, जिला एका कारने धाक दिली होती. राजेश तिला मदत करण्यासाठी रुग्णालयात घेऊन गेला. यामुळे त्याला उशीर झाला आणि विसरला की मंजू दीदी नक्कीच घरात आल्या असतील.
त्या महिलेला रुग्णालयात दाखल करून मोकळा होताच त्याला लगेच घराचा विचार आला, पण त्यावेळी पोलिसांनी त्याला थांबवले आणि लायसन दाखवण्यास सांगितले. राजेशकडे कोणतीही लायसन नव्हत. तो म्हणाला की त्याच्या घरी आहे, म्हणून पोलिसांनी सांगितले की ये, आम्ही तुझ्यासोबत येऊ आणि दाखवा, नाहीतर तुला दोन हजार रुपये द्यावे लागतील. बिचारा राजेश घाबरला. जेव्हा पोलीस जबरदस्तीने त्याच्या घरी आले तेव्हा मंजू संतापली. तिला कळले की राजेश ऑटो चालवत आहे. तिने पोलिसांना समजावले आणि म्हणाली की आता तो ऑटो चालवणार नाही. सोनाली मधल्या काळात हे सांगू इच्छित होती, पण मंजूने तिला ते सांगू दिले नाही. पण पोलीस गेल्यानंतर मंजूने काठी उचलली आणि तिच्या भावाला खूप मारहाण करायला सुरुवात केली. सोनाली रडत होती आणि तिच्या नवऱ्याचा बचाव करत होती आणि म्हणत होती की दीदी, मी त्यांना हे काम मिळवून दिले होते, कृपया त्याला मारू नकोस. हे ऐकून मंजूने सोनालीलाही मारहाण केली आणि म्हणाली, तुम्हा दोघांनाही हे माहीत असले पाहिजे की तुम्ही घरी काम करण्याशिवाय दुसरे काहीही करू शकत नाही. राजेश, हे सर्व तिच्यामुळे होत आहे कारण तिचे पंख वाढले आहेत आणि ती तुलाही अडचणीत आणत आहे. मी उद्याच याची व्यवस्था करेन. ऑफिसला गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मंजू घरी आली तेव्हा तिने सोनालीला बोलावले आणि काही कागदपत्रे तिच्यासमोर ठेवली आणि म्हणाली, सोनाली ये, यावर सही कर. सोनाली आश्चर्यचकित झाली आणि तिच्या नणंदेच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. ती पटकन उठली आणि कागदपत्रे वाचली आणि वाचून रागाने मंजूला म्हणाली, तू कोण आहेस जी मला घटस्फोट देणार आहे? हा माझा नवरा आहे आणि जोपर्यंत त्यांना नको आहे तोपर्यंत घटस्फोट होणार नाही. राजेशलाही त्याच्या बहिणीने घटस्फोटाचे कागदपत्रे आणली आहेत हे पाहून आश्चर्य वाटले. मंजू लगेच उठली आणि रागाने सोनालीचे केस धरले आणि म्हणाली, तू ज्या पद्धतीने माझ्या भावाला भडकावत आहेस आणि त्याला चुकीच्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न करत आहेस त्यामुळे मी हे केले. मला कळले आहे की तू माझ्या भावासाठी योग्य नाहीस. आता शांतपणे सही कर. तिचे केस मोकळे करत सोनाली लगेच स्वयंपाकघरात धावली आणि तिथून एक चाकू घेऊन आली. तिने मंजूला चाकू दाखवला आणि म्हणाली, जर तू मला सही करायला भाग पाडण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला मारून टाकेन किंवा मी स्वतः मरेन. हे दृश्य पाहून मंजूला धक्का बसला आणि ती शांतपणे सोफ्यावर बसली आणि विचार करू लागली की दुसरा काही मार्ग शोधावा लागेल. मंजू सकाळचे सात वाजून तीस मिनिटेपर्यंत तिथेच बसली होती. जेव्हा ती बसून उठून तिच्या खोलीत जाऊ लागली तेव्हा तिने माझ्या खोलीतच जेवण देण्यास सांगितले. ती तिच्या खोलीत जाताच सोनाली राजेशला म्हणाली, तुलाही माझ्याकडून घटस्फोट हवा आहे का? तर राजेश डोळ्यात अश्रू आणत म्हणाला की नाही सोनाली, तू माझ्या आयुष्याचा एकमेव आधार आहेस. हो दीदीचे अनेक उपकार आहेत, पण तू माझी जीवनसाथी आहेस. हे ऐकून सोनालीचे मन आनंदी आणि हलके झाले. जेव्हा ती तिच्या नणंदेला तिच्या खोलीत जेवण देणार होती तेव्हा तिला तिच्या नणंद असे म्हणताना ऐकू आले की मी लग्न करण्यास कधी नकार दिला, पण सोनाली कागदपत्रांवर सही करेल तरच मी लग्न करेन, कारण लग्नानंतर मला इथे राहायचे नाही आणि या घराचे कागदपत्रे राजेशच्या नावावर आहेत.
बाबांनी मृत्यूपत्रात लिहिले होते की घर विकण्याची जबाबदारी राजेशच्या पत्नीची असेल, कारण राजेश तितका हुशार नाही, पण माझ्या भावाची पत्नी खूप हुशार आहे. मी तिला घाबरवले आहे, नाहीतर तिने आतापर्यंत काय केले असते कोण जाणे. हे शब्द ऐकून सोनाली स्तब्ध झाली. आज तिला कळले की हे घर फक्त राजेशचे आहे, ज्यासाठी दीदी वारंवार म्हणते की तिने हे घर विकत घेतले आहे. दीदी तिला हवे असले तरी ते विकू शकत नाही आणि ती आमच्यावर उपकार करू शकत नाही. सोनाली ताबडतोब घराच्या पूजा खोलीत गेली आणि तिथे काहीतरी शोधू लागली. शोधत असताना तिला जे शोधत होती ते सापडले. ती लगेच घराबाहेर पडू लागली तेव्हा राजेशने मागून म्हटले, अरे सोनाली, तू कुठे जात आहेस? पण तिला कळले की तू बाहेर आहेस तर तुला माहीत नाही दीदी किती रागावेल. सोनाली म्हणाली की आज तुला सगळं कळेल, मी पाच मिनिटात येते. सोनाली दहा मिनिटात परत आली आणि मंजूला काहीच कळले नाही. जेवण खाऊन मंजू प्लेट हातात धरून परत आली आणि सोनालीकडे रागाने पाहत म्हणाली, मी तुला माझी प्लेट घ्यायला सांगितले होते, पण तू इथे सोफ्यावर आरामात बसली आहेस, तुला काही काम नाही का? सोनाली घरातही मोठ्याने म्हणाली, मी प्रसिद्ध नाहीये की मी नेहमीच काम करेन आणि मी तुझी नोकरही नाहीये, उलट मी तुझ्या भावाची बायको आहे. मी या घराची मालकीन आहे. मालकीन हा शब्द ऐकून मंजूला धक्का बसला. राजेशने हे ऐकले तेव्हा तो सोनालीकडे पाहत राहिला आणि त्याला आश्चर्य वाटले की सोनाली ती काय म्हणत आहे. अरे, हे घर दीदीने तिच्या कष्टाच्या पैशाने ते विकत घेतले होते. मंजूने लगेच त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाली, राजेश, खूप वेळ झाला आहे, आता तुझ्या बायकोला तिला धडा शिकवावा लागेल. ती खूप बोलत आहे, खरं तर मला तिला तिची जागा आठवावी लागेल. मंजूने लगेच सोनालीवर हात उचलला आणि तिला मारायला सुरुवात केली. राजेश तिच्याकडे पाहत राहिला. मंजूने सोनालीचा हात धरला आणि तिला सोफ्यावरून ओढत म्हणाली, आत्ताच माझ्या घरातून निघून जा आणि कधीही तुझा वाईट चेहरा मला दाखवू नकोस. सोनालीने तिच्या नणंदेचा हातही इतका जोरात ओढला की ती वेदनेने रडू लागली. मंजूचा राग आणखी वाढला आणि तिने लगेच सोनालीच्या गालावर थाप मारली. राजेश भीतीने तिथे उभा होता आणि हे दृश्य पाहत होता. तेवढ्यात कोणीतरी घराचा दरवाजा ठोठावला. मंजूने सोनालीला सोडून राजेशचा चेहरा पाहू लागली. कोण आलंय यावेळी? राजेशने इशारा केला की दीदी, मला माहीत नाही कोण आलंय. मंजू जोरात ओरडली आणि म्हणाली की तू काय पाहत आहेस, तू दार का उघडत नाहीस? जाऊन बघ दारावर कोण आहे. राजेशने त्याच्या बहिणीचा आदेश मानला. दार उघडताच सगळे स्तब्ध झाले. सोनाली पटकन उठली आणि त्यांच्याकडे धावत गेली आणि म्हणाली, साहेब, मी तुम्हाला फोन केला होता, ही तीच बाई आहे, माझ्या नवऱ्याची बहीण, जिने तिच्या भावाला फसवले होते. तिने हे घर बळकावण्याचा कट रचला आहे. ती हे घर विकून लग्न करणार आहे. तिच्याबद्दल कोणालाही माहिती नाही आणि आज मी तिला फोनवर बोलताना ऐकले की ती आम्हाला रस्त्यावर हाकलून लावू इच्छिते, पण मला कळले.
सोनालीला असे बोलताना पाहून मंजूला तिच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखे वाटले. पण तरीही तिने पोलीस निरीक्षकाला सांगितले की साहेब, ती खोटे बोलत आहे. हे घर माझ्या नावावर आहे आणि मी ते माझ्या मेहनतीने विकत घेतले आहे. पोलीस निरीक्षक लगेच म्हणाले की जर तसे असेल तर आणा, कागदपत्रे दाखवा. हे ऐकून मंजूचा चेहरा फिका पडला, कारण कागदपत्रे आत नव्हती. राजेशही हे दृश्य उघड्या डोळ्यांनी पाहत होता. पोलीस निरीक्षक म्हणाले की मॅडम, तुमच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत आहे की तुम्ही खोटे बोलत आहात. या मॅडमने तक्रार केली आहे की तुम्ही तिला त्रास देता आणि नोकरासारखे जगण्यास भाग पाडता. आता तुम्हाला आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यावे लागेल. मंजू तिच्या भावाला सांगू लागली की भाऊ, मी असं काही केलं नाहीये. तुझी बायको खोटं बोलत आहे. मग सोनाली लगेच म्हणाली की साहेब, तुम्ही तिचा फोन चेक करा. ती काही वेळापूर्वी कोणाशी तरी बोलली होती आणि घराची कागदपत्रेही तपासा. माझं विधान शंभर टक्के सिद्ध होईल. इन्स्पेक्टरलाही आश्चर्य वाटलं की आज एक बहीण तिच्या भावाविरुद्ध एवढं मोठं षडयंत्र कसं रचू शकते. राजेशला त्याच्या बहिणीबद्दल कळल्यावर धक्का बसला आणि तोही आश्चर्यचकित झाला. मंजू तिच्या भावाला सर्वांसमोर सांगू लागली, मी तुला वाढवलं आणि तुझ्यामुळे लग्न केलं नाही, पण तू मला आज दाखवलंस. तू खूप वाईट निघालास. मला वाटलं नव्हतं की तुम्ही दोघीही मला आज हे दिवस दाखवाल. मग लेडी कॉन्स्टेबलने मंजूच्या गालावर जोरात थाप मारली आणि इन्स्पेक्टर साहेब रागाने म्हणाले, तू तुझ्या भावाचे वाईट केले आहेस आणि तू इतकी निर्लज्ज आहेस की तू त्याच्यावर उपकार करत आहेस. शत्रूलाही तुझ्यासारखी बहीण मिळू नये. पोलिसांनी मंजूला सोबत नेले आणि नंतर सोनालीने सांगितलेली गोष्ट खरी निघाली. मग राजेश खूप रडला. त्याला वाईट वाटत होते की त्याची स्वतःची बहीण त्याला फसवत आहे आणि आयुष्यात पुढे जाऊ देत नाहीये. जर आज सोनाली नसती तर तो आयुष्यभर स्वतःच्या घरात गुलाम राहिला असता. मंजू तुरुंगात गेली. मग ती नंतर जामिनावर परत आली. पण मग राजेशने तिला सांगितले की काही दिवसांत वेगळे राहण्याची व्यवस्था कर. या घरात तुझ्यासाठी जागा नाही आणि तू कमावतेस, तू कुठेही राहू शकतेस. काही दिवसांनी मंजुला तिथून निघून जावे लागले आणि राजेश सोनालीसोबत त्याच्या घरात आनंदाने राहू लागला. आता तो नोकर नव्हता तर त्या घराचा मालक होता. त्याने घराचा काही भाग भाड्याने दिला, ज्यामुळे त्याच्या आयुष्यातील समस्या संपल्या. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून सांगा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, जर चॅनेलवर नसेल तर चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.